नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. मागच्या आठवड्याभरापासून शेतकरी कर्जमाफीची चर्चा राज्यात सर्वत्र ऐकायला मिळते आहे. कर्ज थकीत असलेल्या शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्यासाठी राज्य सरकारनं हालचाल सुरू केली असल्याचं बोललं जात आहे. त्याचं कारण लोकसभा निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांची नाराजी महायुती सरकारला भोवली आहे. त्यात शेतकऱ्यांनी कर्जमाफीची मागणी लावून धरली आहे. शेजारच्या तेलंगणामधील राज्य सरकारनं 31,000 कोटी रुपयांची शेतकरी कर्जमाफीची घोषणा केली. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा करायला सुरुवात केली. त्यामुळे महाराष्ट्रातही विरोधी पक्षाकडून शेतकरी कर्जमाफीची मागणी केली गेली. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे खासदार संजय राऊत आणि किसान सभेचे नेते अजित नवले यांनी तेलंगणाच्या धर्तीवर राज्य सरकारनं, महाराष्ट्र राज्य सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी केली. त्यात पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी शेतकऱ्यांचं 3 लाखांपर्यंत कर्जमाफ करण्यात यावं अशी मागणी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे केल्याचं सांगून एक पिल्लू सोडून दिलं. दरम्यान महाराष्ट्र काँग्रेसनं राज्यपालांची भेट घेऊन कर्जमाफीचं निवेदन दिलं. एकीकडे शेतकऱ्यांची मागणी तर दुसरीकडे विरोधी पक्षाचा पुढाकार आणि तिसरीकडे येऊ घातलेली महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक, यामुळे तर कर्जमाफीच्या चर्चेनं जोरच धरला. त्यात विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारनं लाभार्थी योजनांच्या घोषणांचा सपाटाच लावला. शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या, कर्जमाफी होईल असं शेतकऱ्यांना सुद्धा वाटू लागलं. मागच्या आठवड्यात मंत्रिमंडळाची एक बैठक झाली. या बैठकीत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी राज्यातील थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्यासाठी निर्देश दिल्याची बातमी सूत्रांच्या हवाल्यानं माध्यमांनी दिली. त्यामुळे तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणारच असं शेतकऱ्यांना वाटू लागलं. आता लक्षात घ्या, थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांची माहिती गोळा केली जात आहे का राज्य सरकारकडून? तर हो, ही माहिती गोळा केली जाते. राज्य सरकारच्या हालचाली सुरू आहेत का? तर हो, राज्य सरकारच्या हालचाली सुरू आहेत. पण मग शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे का? तर खरा प्रश्न हाच आहे. तर त्यामध्ये मात्र काळं बेरं असण्याची शक्यता अधिक आहे. ते कसं, तर ते सांगतो. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी राज्य सरकारकडे वेळ किती शिल्लक आहे? तर फक्त 1 महिना. कारण या 1 महिन्यानंतर विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता राज्यभरात लागू होणार आहे. त्यामुळे राज्य सरकारला एका महिन्यात शेतकरी कर्जमाफी करता येईल का, हा दुसरा मुद्दा आहे. म्हणजे माहिती गोळा करणं, त्यासाठी निधी तरतूद करणं शक्य आहे का? तर असं शक्य दिसत नाही. समजा माहिती गोळा केली आणि कर्जमाफी जाहीर केली तर त्या कर्जमाफीच्या निधीसाठी पुरवण्या मागण्या सादर कराव्या लागतील. त्या करण्यासाठी अधिवेशन सुरू असावं लागतं. पण आता तर विधानसभेची निवडणूक होईपर्यंत थांबावं लागणार आहे. मग एका महिन्यात शेतकरी कर्जमाफी शक्य आहे का? तर त्याचं उत्तर असं आहे, नाही. हा म्हणजे सरकार कर्जमाफीची घोषणा करून शेतकऱ्यांना निवडणुकीच्या तोंडावर खुश तेवढं करू शकतं, पण घोषणा केली म्हणजे कर्जमाफ झालं असं होत नाही. आपल्याला 2017 आणि 2019च्या कर्जमाफीचा अनुभव तर आहेच, त्यामुळं विधानसभेच्या निवडणुकी आधी झालीच तर घोषणा होईल. दुसरं म्हणजे तुम्हाला आठवत असेल, अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केल्यानंतर अर्थमंत्री ajit pawar आंनी एक सूचक विधान केलं होतं, ते म्हणजे ऐपत पाहून खर्च करायचा असतो. अर्थात त्यामध्ये ajit pawar आंनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नाही असं सांगितलेलं नव्हतं, पण राज्याच्या आर्थिक अवस्था नेमकी काय आहे याचे संकेत स्पष्टपणे दिले होते. राज्य सरकारला खरंच शेतकरी कर्जमाफी करायची असती तर त्याची घोषणा मात्र अतिरिक्त अर्थसंकल्पात करून टाकली असती. आता अनेकांना असंही वाटतं की विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकार कर्जमाफी करेल, पण ती झालीच तर केवळ घोषणा असेल हे लक्षात ठेवा, कर्जमाफी नाही, जेणेकरून विधानसभा निवडणुकीत मत महायुती सरकारला मिळवता येतील. आता तिसरं म्हणजे राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री बळीराजा शेतकरी मोफत वीज योजना, सोयाबीन कापूस 5,000 रुपये अनुदान योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी आर्थिक तरतूद केलेली आहे. त्यासाठी पावसाळी अधिवेशनात पुरवण्या मागण्या सुद्धा सादर केल्या गेल्या. त्यासोबतच पोखराचा दुसरा टप्पा, नंतर जलयुक्त शिवार यासारख्या योजनाही राज्यात राबवल्या जाणार आहेत. त्यामुळे आर्थिक पातळीवर राज्य सरकारवर बोजा पडलेला आहे. त्यात राज्य सरकार शेतकरी कर्जमाफी करेल अशी शक्यता कमीच दिसते. आता हे ऐकून तुम्ही असंही म्हणाल की महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक तोंडावर आहे, महायुतीला शेतकऱ्यांनी लोकसभेत आधीच इंगा दाखवलाय, त्यामुळे राज्य सरकार कर्जमाफी करेल, तर तसं होणार नाही. हा म्हणजे शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी घोषणा केली जाईल, पण घोषणा म्हणजे कर्जमाफी नसते हे लक्षात ठेवा. एक महिन्याचा कालावधी आहे सरकारकडे, त्यात सगळी प्रक्रिया पूर्ण करणं शक्य नाही. लोकसभा आचारसंहितेच्या तोंडावर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सोयाबीन कापसासाठी भावांतर योजना जाहीर केली होती, हे तुम्हाला माहिती आहे. पण नंतर आचारसंहितेचं कारण देऊन भावांतर योजना हवेत विरून गेली. त्यामुळे आत्ताही निवडणुकीच्या आधी आचारसंहितेच्या तोंडावर शेतकरी कर्जमाफीची केलीच तर घोषणा केली जाईल, त्यानंतर आचारसंहिता, मग निवडणूक, मग नवीन सरकार स्थापना, यात बराच काळ जाणार आहे. घोषणा केली आणि महायुतीचं सरकार पुन्हा आलं किंवा सरकार बदललं तरीही कर्जमाफीबद्दल ठोस निर्णय होण्याची शक्यताही कमीच दिसते. कारण 2017च्या कर्जमाफीतील सुमारे 6,50,000 शेतकऱ्यांची शेतकरी कर्जमाफी अडकून पडलेली आहे. 2022ला तर महायुतीचं सरकार आल्यावर कर्जमाफी देण्याची घोषणा केली गेली, पण त्याचा डाटा महाआयटी सहकार विभागाला शोधून सुद्धा मिळत नाहीये. त्यामुळं त्या कर्जमाफीचा शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाहीये. त्यात आता नवीन कर्जमाफीची घोषणा केली तर आधीच्या कर्जमाफी ज्यांचं नाव आहे त्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळणार का, त्यांचं नेमकं काय, असा प्रश्न सुद्धा उपस्थित होणार आहे. आता हे सगळं ऐकून तुम्ही म्हणाल तुम्ही कर्जमाफीच्या विरोधात बोलतायत. खरं म्हणजे तसं नाहीये. मागच्या वर्षभरात दुष्काळ आणि सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांनी शेतकरी पिळवटून काढलाय, त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी आहे, त्याला आमचा विरोध नाहीये. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे, पण सध्या मात्र राज्य सरकार कर्जमाफीची फक्त घोषणा करून वेळ मारून नेईल अशी शक्यता अधिक दिसते. त्याची कारणं म्हणजे निवडणूक, विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता, राज्याची आर्थिक स्थिती आणि लाभार्थी योजनांचा भडीमार हेच आहेत. त्यामुळे शेतकरी कर्जमाफी झालीच तर त्याची घोषणा होईल असं एकूण चित्र आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.